लढाईला सैनिक जात होतं, त्या सैनिकांवरती शिवाजी महाराजांचा विश्वास होता. या तानाजी मालुसरेंच्या पुण्य पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात, या शेलार मामांच्या पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात. आता आम्ही विश्वास तुमच्यावरती टाकतोय.
पोलादपूर कापडे येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शेकाप युतीची सभा संपन्न झाली. सभेला मार्गदर्शक म्हणून आमदार भरतशेठ गोगावले उपस्थित होते. कोणी कितीही दबाव आणला तरी आपण निधी आणणारच असल्याचे भरत गोगावले यांनी स्पष्ट केले. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, पल्लवी निकम, Mi24Taas, Poladpur.
लढाईला सैनिक जात होतं, त्या सैनिकांवरती शिवाजी महाराजांचा विश्वास होता. या तानाजी मालुसरेंच्या पुण्य पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात, या शेलार मामांच्या पावनभूमीतले तुम्ही मावळे आहात. आता आम्ही विश्वास तुमच्यावरती टाकतोय. या तिन्ही उमेदवारांना इकडच्या आणि तिन्ही उमेदवारांना तिकडच्या सहाच्या सहा उमेदवारांना आपल्याला निवडून देऊन रेकॉर्ड करायचं आहे. आणि गेल्या वेळची जी काय आपली मनामध्ये शळ खत होतं ते यावेळेला काढून टाकायचं आहे. मी पुन्हा एकदा माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती करतोय. कोणाचे फोन येतील, कोण गुगल पुण्य पैसे पाठवेल, त्याचे गुगल पुण्य पाठवू दे नाही तर फुगल पेने पाठवू दे. इथं फक्त धनुष्यबाण आणि खटारा हे लक्षात ठेवायचं आहे. त्या गुगल पे वाल्याला सांगा हे तुझे गुगल पेनी कामं होत नाही आहेत. गुगल पेनी पाच दहा हजार रुपये पाठवून तुमचा पूल होणार आहे का, तुमचा रस्ता होणार आहे का, तुमच्या पाण्याची योजना होणार आहे का, सभामंडप होणार आहे का, सभागृह होणार आहे का? मग सांगा. उद्या एखाद्यावरती प्रसंग आला, जर पाच पंचवीस हजार रुपये तुम्हाला लागले तर तुम्हाला त्या गुगल पेनी होणार आहे का? एखाद्याला लाख दोन लाख रुपये लागले तर मुख्यमंत्री सहायता निधी आहे, <clears throat> Mahatma Jyotirao Phule आहेत, त्याला आम्हीच आहोत ना. आणि माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावानी एस टीला अर्ध तिकीट चालू आहे आता, आहे ना अर्ध, अर्ध तिकीट? जोरात बोला. आणि पंधराशे रुपये नाही का? जर हातवर करा किती लोकांना पण मग जर आवाज येऊ द्या ना. म्हाताऱ्यांना नाही, म्हाताऱ्यांना तर वेगळं काहीतरी करायचं. ती सुषमा आमची रोज माझं डोकं खाते, बोलते आमच्या म्हाताऱ्यांना काहीतरी द्या, या तरण्या कुठेतरी जाऊन चार टोपल्या टाकून पैसे आणू शकता, आम्ही म्हाताऱ्यांनी काय करायचं आहे? आणि ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे असा काय तुमच्याकडनं आली तिकडं घरी गेली का माझ्या कानात ते सांगायचं, म्हाताऱ्यांसाठी काय करा, मला शिंदे साहेबांशी फोन लावून द्या. अगं बोललो पहिले माझ्या तरुणांना देता देता आम्ही थकलोय, तर बोला आता म्हाताऱ्यांचं काहीतरी करतो, काळजी करू नका.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.